इंडिया प्रभाग क्रमांक तीन मध्ये जो प्रकार झाला आणि विरोधी जो ड्रामा केला तर तो उमेदवार सुपारी घेऊन माझ्या प्रभागात उभा राहिलेला कारण त्यानं प्रत्येक वेळी आंदोलन केली सुपारी घेऊन आंदोलन केलेली आहे तो माझ्या प्रभागात एक पत्रक घेऊन करत पत्र एक पुस्तिका घेऊन करत होता पोस्टमार्टम त्या पोस्टमॉर्टम मध्ये एक जुनं कात्रण कोविड काळातील माझा एक फोटो असणार कात्रण घेऊन ती पुस्तिका त्यांनी छापलेली आहे ती पुस्तिका राजाराम नगर मध्ये वाटत होता तिथून माझ्या घराचा एक शंभर फूट अंतरावरच होता तिथून माझा पुतण्यामुळे चार पाच कार्यकर्ते का माझ्या प्रचारासाठी बाहेर फिरत असताना त्यांना तो समोर आला आणि ती पत्रक त्यांनी त्यांच्या हातात बघितल्यानंतर ती पत्रक बघितलं पुस्तिका आणि कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की के शकील भाय्या तुम्ही ही पुस्तिका काही वाटू नका ह्याच्यात हे फोटो टाकलं ते अपार्य म्हणजे त्याच्यावर आक्षेप आहेत हे असलं ते येणं चुकीचं आहे आचारसंहितेचा भंग आहे आणि तुम्ही काही देऊ नका तेवढं बोलत ते तिथं थांबले तेवढ्या शकिल सय्यदने कोणाला तर फोन केला तेवढं ते पाच ते दहा मिनिटात त्या ठिकाणी चिमन डांगे आनंदराव पवार केदार पाटील त्या ठिकाणी आले मग त्याला का अडवलं अशी बाचाबाची चालू झाली त्यांच्यात तो मला एक फोन आला माझ्या कार्यकर्त्याचा नाना असं असं तुमच्या घरापाशी सगळे आले तर एकमेकांच्या अंगावर उंडे आले तर एकमेकाला दमदाटी द्यायला लागले त्या ठिकाणी मी आलो त्यावेळी आनंदराव पवार ते दिलीप मोरे म्हणून माझ्या कार्यकर्त्या शिवगाळी करत होता तुला ठेवतो मी कोण आहे माहिती का तुझ्या हातपाय मोडतो तुला जीवन ठेवत नाही ते, ते आम्ही पुस्तिका वाटेला अगर काही करेल तू विचारणार कोण असं म्हणून त्याचा वाद चालू होता मी आल्यावर ते थांबवलं थोडीशी इकडं तिकडं ढकलाढकली झाली ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आणि मी कार्यकर्त्यांना सांगून घरी पाठवून दिले एवढं झाल्यानंतर तिने आता मी व्हॉट्सअपवर ही बरेचसे व्हिडिओ आले तिने बरेचसे आंदोलन जो माझ्यासमोर जो उभा राहिले उमेदवार हो आहे रडून बडून दंगा करून नाटके काहीतरी झाले आणि बाकीचे जे विरोधक आहेत ते एकच आलेट आहे की उमेदवाराला बदनाम करायचं पक्षाला बदनाम करायचं व्यक्तिगत आरोप करायचे आणि निवडणुकीला सामोरं जायचं त्यांच्याकडं कोणतंही विजन नाही कोणतंही काम नाही त्यांच्याकडे कोणताही विचार नाही फक्त व्यक्तिगत आरोप जायचं आणि ही निवडणूक जिंकायची असं होणार नाही सर्वसामान्य जनता आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीचा आहे आमचा नगराध्यक्ष आणि ती, ती च्या तीस उमेदवार आज या उरईश्वरच्या निवडणुकीत निवडून येणार आहेत त्यामुळे त्यांच्या पायाग्याची वाळू घसरलेली आहे त्यामुळे ते माझ्यावर व्यक्तिगत आरोप करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे तिची मी एक निवडणूक आयोगाकडे एक तक्रारी दाखल केलेली आहे कि जी केस नील झाली असताना कोर्टच म्हणते की ही खोटी केस होती आणि या केस मध्ये कुणालाही दोष धरता येणार नाही आणि सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे अशा केसची पुस्तिका काढून ही ही पुस्तिका काढून फोटो टाकून माझी इमेज आणि माझी प्रतिमा मलीन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या माझ्या कार्यकर्त्यांनी ही पुस्तिका देऊ नका एवढीच विनंती केली त्याच्यावरून तिने वेगळा ड्रामा उभा करून ही निवडणूक बदनाम करण्याचा प्रयत्न केला जो तुम्हाला अटक होती तो उपोषणा करायचं करायचा गुन्हा माझ्या नोंद करा मी केलेलच काय नाही तर विशेष काय या खोट्या तक्रारी करणं त्यांचा धंदाच आहे हो एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला बदनाम करायचं आपली कोळी वाचते का बघायची नाही गुन्हा दाखल करायला मी काय केलं हे तिने सांगाव ना अगदी तुमचं काय काय नाही पाऊल असं काय एक तर गुन्हा दाखल होऊ शकत नाही ऑलरेडी मी त्यांच्या आचारसंहितेचा भंगचा गुन्हा दाखल करतोय आणि माझ्या कार्यकर्त्याला दमदाटी केली अट्रॉसिटीची केस आहे त्याला जातीवाचक शिव्या दिल्या ही मी चाल दाखल करायला निघाले कोर्ट आपल्या पोलिटिशनला मी ऑलरेडी निवडणूक आयोगाला दाखल केलेली तिची पोच माझ्याकडे आहे त्यामुळे कोर्टात तक्रार गेला आधी तुम्ही तिथे येऊन दमदार केली तिथं असणारे पोलीस यंत्रणा तिथे मी जायच्या अगोदर होते म्हणजे ज्यावेळी माझे कार्यकर्ते आनंद पवार दागिन केदार पाटील तिथे पोहोचले होते त्यावेळी पोलीस यंत्रणा तिथे होती ऑलरेडी आणि त्याच्यानंतर मी तिथे केलोय मी तिथं काही चुकीचं केलं पोलीस यंत्रणा यंत्रणा सांगितलं मी तिथं चुकीचं काही केलेलं नाही ज्या चुकीच्या गोष्टी घडत होत्या त्या करू नका एवढ्याच माझ्या कार्यकर्त्यांनी त्याने विनंती केली ती विनंती करत असताना हे बाबदार तिकडं पन्नासभर कार्यकर्ते घेऊन गाडीकडून आले आणि तिथं दंगा केला त्यांनी उलट त्याचे एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे उलट तिथले स्थानिक कॉन्स्टेबल आहेत ते जर व्हिडिओ केला असेल तर त्याच्यात आलेला आहे त्यांचे फोटो कोण आहे काय आहे तर मी माहिती घेऊन नावं सांगतो की त्या अधिकाऱ्याने ना आधी दंगा कोणाचा चालू होता आणि मी कधी आलो तिथे